होळीनंतर चंद्रग्रहण या तीन राशींचे येणार अच्छे दिन. श्री स्वामी समर्थ. होळीनंतर चमकणार आहे या तीन राशींचे भाग्य. प्रत्येक कामात मिळणार आहे यश. कार्यातील अडचणी होतील दूर. ग्रह परिवर्तनाचा परिणाम हा प्रत्येक राशीवर दिसून येत असतो. काही राशींना यामुळे खूप फायदा होतो, तर काही राशींना मात्र काही अडचणींना सामोरे जावे लागते. ज्योतिषशास्त्रानुसार नवग्रह परिवर्तनाला जेवढे महत्त्व आहे तितकेच महत्त्व हे सूर्यग्रहण व चंद्रग्रहण याला देखील आहे. होळीनंतर असणार आहे ते चंद्रग्रहण. या चंद्रग्रहणाचा परिणाम हा बाराही राशींवर दिसून येणार आहे, तर काही राशींवर याचा अतिशय शुभ परिणाम दिसून येणार आहे. चंद्रग्रहणानंतर या राशीचे भाग्य चमकणार आहे. होळीच्या दुसऱ्या दिवशी आहे चंद्रग्रहण, म्हणजेच 14 मार्चला चंद्रग्रहण आहे. याच दिवशी शनिग्रह हे राजयोग तयार करत आहेत. त्यामुळे बाराही राशींपैकी या तीन राशींचे अच्छे दिन आता सुरू होणार आहेत. त्यांचा वाईट काळ हा संपणार आहे. तर कोणत्या आहेत या तीन भाग्यवान राशी जाणून घेऊयात खालीलप्रमाणे. कुंभ रास. कुंभ राशीच्या लोकांना आता लवकरच अच्छे दिन सुरू होणार आहेत. त्यांचे वाईट दिवस हे संपणार आहेत. आता लवकरच तुम्हाला तुमच्या मेहनतीचे फळ देखील मिळणार आहे. येत्या 14 मार्च नंतर तुमच्या आयुष्यामध्ये अनेक सकारात्मक बदल तुम्हाला बघायला मिळणार आहेत. प्रत्येक कार्यातील अडचणी या दूर होऊन घराची आर्थिक स्थिती ही देखील सुधारणार आहे. तुम्हाला अचानक धनलाभाचे योगही जुळून येणार आहेत. जे विद्यार्थी वर्ग स्पर्धा परीक्षेची तयारी करत असतील तर त्यांना त्यांच्या परीक्षेत मोठे यश मिळणार आहे. नोकरीच्या शोधात असाल तर नोकरीही तुम्हाला योग्य त्याच ठिकाणी मिळणार आहे. व्यवसाय क्षेत्रात काम करत असणाऱ्या लोकांचा व्यवसाय हा दुप्पटीने वाढत राहणार आहे. जर तुम्ही कुठे गुंतवणूक केली असेल तर ती गुंतवणूक तुमच्यासाठी अत्यंत फायदेशीर ठरणार आहे. अगदी ज्या कामाला हात लावाल त्या कामाचे तुम्ही सोनं करणार आहात. तुमचे आरोग्य देखील उत्तम राहणार आहे. दुसरी भाग्यवान राशी आहे मिथुन रास. मिथुन राशीच्या लोकांना 14 मार्चपासून त्यांच्या प्रत्येक कार्यात यश मिळणार आहे. खूप दिवसांपासून करत आलेल्या मेहनतीचे फळ तुम्हाला मिळणार आहे. कामात ज्या अडचणी येत होत्या तर त्याही दूर होणार आहेत. चंद्रग्रहणानंतर तुमच्या घराची आर्थिक स्थिती ही सुधारणार आहे. नोकरीमध्ये प्रमोशन मिळण्याची शक्यता आहे. व्यवसाय हा दुप्पटीने वाढणार आहे. वैवाहिक जीवन हे सुखी व समाधानी राहणार आहे. नात्यांमध्ये प्रेमाची ओढ निर्माण होणार आहे. जर तुम्ही पैशांसंदर्भात कुठे गुंतवणूक केलेली असेल तर या काळात तुम्हाला त्याचा मोठा फायदा दिसून येणार आहे. या काळापासून तुम्हाला पैशांसंदर्भात अडचणी देखील येणार नाहीत. लवकरच तुमचे भाग्य उजळणार आहे. तिसरी भाग्यवान राशी आहे मेष रास. कुंभ आणि मिथुन राशीप्रमाणेच मेष राशीच्या लोकांना देखील हा काळ अत्यंत शुभदायक ठरणार आहे. नवनवीन संधी तुम्हाला चालून येणार आहेत. त्यामुळे या संधींचे सोने करा.
कार्यात प्रगती दिसून येणार आहे. न होणारी कामं देखील या काळात पूर्ण होणार आहेत. तुमच्या क्षेत्रात तुम्ही पुढे जात राहणार आहात. नोकरीच्या ठिकाणी वरिष्ठ मंडळींकडून तुमचे कौतुक केले जाणार आहे. याचा मोठा फायदा तुमच्या कामाला होणार आहे. अगदीच तुमचे काम बघून तुम्हाला मोठमोठ्या जबाबदारी मिळणार आहेत. तुमचे प्रमोशनही होऊ शकते आणि अचानक पगारवाढही होऊ शकतो. एकंदरीत हा काळ तुमच्यासाठी अत्यंत शुभदायक ठरणार आहे. श्री स्वामी समर्थ.